आपण माजलगाव तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही हे बघू शकता की मतदान केंद्राच्या थोडा बाजूला अंगणवाडी सेविका आशा आशाताई वगैरे सर्व आहेत. त्यांनी एकात्मिक बाल विकास एक सेवा केंद्र आहे सावरगाव येथे, त्यांनी संपूर्ण तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे सजवण्यात आलेलं आहे. ह्या ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लहान बाळ देखील कसं खेळत आहे आणि त्यांची आई सध्या आता मतदान ते करायला गेलेले आहेत. आणि तुम्ही हे बघू शकता की कशा प्रकारे ते बा बाळाला देखील ते खेळवत आहेत. आणि ह्या ठिकाणी देखील लहान चिमुकले, तुम्ही आमच्या कॅमेरामॅनला सांगत आणि पुढे येऊन तुम्ही दाखवा त्यांना की बाळ कसं आता ते खेळत आहे. ह्या ठिकाणी देखील हे सर्व या अशा प्रकारे खूप चांगलं खेळणी घर वगैरे संपूर्ण बनवण्यात आलेलं आहे सावरगाव या ठिकाणी.
हिरकणी हिरकणी पाळणा
त्या हिरकणी कक्ष देखील हिरकणी कक्ष देखील बनवण्यात आलेला आहे. आणि त्याच आपल्या इथे अंगणवाडी इथे एका सेविका आहेत, आपण त्यांना विचारणा करणार आहोत कशा प्रकारे त्यांनी संपूर्ण ह्याची तयारी केली. हे किती दिवसापासून तुम्ही ह्याची तयारी चालू केली?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. अच्छा, तर हे तुम्हाला आदेश कसे आलते, कुठून आलते आणि किती दिवसापूर्वी आले?
ऑफिस मधून.
हा,
नाही. आम्हाला तहसीलदार मॅडम कडून हे आदेश आलेले आहेत की अ, पाळणा घर, हिरकणी कक्ष याची आम्ही तीन चार दिवसापासून तयारी करत आहोत.
कॅमेरा अच्छा, तर आता आतापर्यंत किती असे बाया आले, समजा जे गर्भवती बाया असो किंवा लहान बाळ असो?
तीन गर्भवती आणि एक स्तनदा आलेली आहे.
हो,
झिरो ते सहा महिन्याचे एक बालक आलेला आहे.
हा,
त्याच्यासाठी आम्ही त्यांना ह्याची शिशुची हे केलेली आहे.
अच्छा. तर मला एक सांगा की आता जशी त्याची आई मतदान करण्यासाठी मतदान कक्षामध्ये गेलेले गेल्यानंतर तुम्ही बाळाला कसे कसे प्रकारे त्याची तुम्ही देखभाल करता?
आम्ही पाळणा घर हे केले त्याच्यात,
हा, म्हणजे
खाऊ घातला खिचडी.
त्यांना खिचडी खाऊ घातली.
अच्छा, तर त्यानंतर जे गरोदर बाया आहेत, तर आता हिटिंग तर खूप आहे, वातावरण खूप हे झालेलं आहे, तर त्यांना काही पाण्याची सोय किंवा ओ आर एस वगैरे
हा.
जार जार
कशी जारची सोय केली?
जारची सोय जारची सोय केलेली आहे आम्ही.
अच्छा
थंड पाण्याचं जारची सोय केलेली आहे.
अच्छा, त्याच संदर्भात इथं आशा वर्कर काय आहेत आपण त्यांच्याशी विचारणा करणार आहोत. त्यांनी मेडिसिन वगैरे बरेच काही बोल जमन जमन हा हा हे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ओ आर एस संपूर्ण मेडिसिन जसे की तापीच्या गोळ्या वगैरे संपूर्ण त्यांनी इथं आणून ठेवलेलं आहे.
अशा.
किंवा आता तुम्हाला तर माहितच आहे की टेम्परेचर खूप आहे, तर टेम्परेचर खूप असल्यामुळे लोकांना खूप उष्णते काही त्याला आजार होऊ शकते किंवा त्यांना त्याचं काही इफेक्ट होऊ शकते. त्या कारणामुळे ओ आर एसचे पाकिट वगैरे देखील त्यांनी आणलेले आहे. खूप काही एकच नाही ह्याच केंद्रावर नाही की बरेच काही माजलगाव तालुक्यात नाही, अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही आशा वर्कर आपले काम बजावत आहे. आपण त्या संदर्भात काही विचारणा करणार आहोत. तर तुम्हाला हे आदेश कुठून कसे आले आणि तुम्ही काम कसं करायला काही ते सांगा.
नाही, पीएससी मेडिकल ऑफिसरनं दिलेले आणि जे महिला असेल किंवा जेंट्स असेल त्यासाठी काही उलटीचं पावडर आहे ओ आर एस, ते आम्ही पाण्यात मिसळून महिलांना देतो आणि चार वर्षाच्या पुढच्या बालकांना देतो.
हा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. अच्छा, तर तुम्ही आता किती वाजेपर्यंत आ- किती वाजल्यापासून आले आणि किती वाजेपर्यंत थांबणार?
सकाळी सात वाजल्यापासून आलो तर पाच वाजेपर्यंत थांबलो.
थांबणार आहे. तुमचं समजा आता मतदान तुमचं देखील असेल, तुम्ही तुम्ही तुमचं मतदान कुठं बजावणार आहे?
इथंच या ठिकाणी.
ह्याच ठिकाणी तुमचं आहे. ठीक.
जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
बाळक बाळ.
हो हलके हलके जोजवा ग जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजले ग मऊ मऊ मखमली केशया, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ झोपडे आज ही फुलविती योजना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा.
अंगणवाडी क्रमांक किती यार, कुठली?
एक सावरगाव एक दोन तीन चार.
सावरगाव एक दोन तीन चार कॉमन आहे का सर्व आता हे सगळं?
चार. हा, सगळं कॉमन आहे.
एक मध्ये कार्यक्रम.
मस्त खेळायला ते हा.